प्रभाग क्रमांक 2 मधून मी उभी आहे. माझं नाव रुकसार रईस अलवी. 2011ला पण मी नगरसेविका होते, 2011 ते 2016. त्या टायमाला आमच्या गोवळकोट रोडवरून मी फर्स्टच नगरसेविका झाले होते. इथले खास करून अंतर्गत रस्ते अजिबात नव्हते झालेले. त्या टायमाला अंतर्गत रस्ते आम्ही केलेले आहेत. बाकी दुसरी लोकांच्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही दूर केलेल्या आहेत. नंतर फर्स्ट वर्षी मी नियोजन सभापती होते. त्या टायमाला पूर्ण शहरामध्ये साईन बोर्डचं काम पण केलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य सभापती होते, एक वर्ष पाणी सभापती होते. जितकं मला काम करता आलं तेवढ्या सगळ्यांच्या समस्या मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यावेळी 5 वर्षापूर्वी जे काम केलं होतं आणि 5 वर्षानंतर आत्ताचा फरक म्हणजे 9 वर्षाची गॅप पडली आपल्यामध्ये, बरोबर आहे? कसं पाहताय शहराकडे?
शहराकडे पाहायला गेलं तर इकडच्या अजून पण आता सगळ्यात मेन एक आमच्या इकडे राहिलं आहे गटार. मधला माझा गॅप गेला त्याच्यामुळे आणि ते काम राहिलेलं अजून पण मला दिसतंय. पूर्ण नाईक कंपनीपासून अगदी गोवळकोट धक्क्यापर्यंत एक सलग असं आमच्याकडे गटार नाही आहे. बिल्डर लोक समोरासमोर करतात, त्याच्यामुळे पाणी चोकअप होत आहे आणि तुंबलेल्यामुळे रस्त्यावर पाणी पण येते काही ठिकाणी. तर सलग गटाराचं माझं मेन लक्ष आहे की आता जर मी निवडून येते सगळ्यांच्या सगळ्या तुमच्या लोकांच्या कृपेने, तर मी सगळ्यात पहिलं काम हेच करेन की पूर्ण सलग धक्क्यापर्यंत एक मला गटाराचं हे करायचं दोन्ही साईडला.
समोरचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे कसं पाहताय?
समोरचं त्यांचं काम करतायत, आपण आपल्या पद्धतीने आपलं काम करायचंय, एवढंच बोलेन.
वॉर्ड 2 मध्ये मतदारसंख्या किती आहे आणि आपण ज्यावेळी प्रचाराला जात आहे त्यावेळी मतदारांचा प्रतिसाद आपल्याला कशा पद्धतीने मिळतो?
2600 वोटिंग आहे आमच्या इथे आणि आता आम्ही प्रचाराला कालच आम्ही नारळ फोडलेला आहे, तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. लोक खुश होत आहेत. परत मी उभी राहिले ते लोक बोलतायत, अलवी मॅडम तुम्ही उभे राहताय तर आता टेन्शनच नाही आहे. अगदी घर आमचं रस्त्यासमोर आहे, कोणी अगदी सकाळी 7 वाजता पण येऊ शकतो, रात्री 12 वाजेपर्यंत कधी मी सगळ्यांची कामं केलेली आहेत आणि असेच करत राहील.
प्रामुख्याने कोणती कामं आपल्या डोळ्यासमोर दिसतात की बा ही कामं झाली नाहीत, केली पाहिजेत?
एक मी बोलले सगळ्यात पहिलं की गटाराच्या आमच्या इकडे गोवळकोट रोडला खरोखर गरज आहे. दुसरं मला असं वाटतं की आमच्या गोवळकोट रोडची वस्ती तशी बघायला गेली तर भरपूर आहे, 10,000च्या वरती वस्ती आहे. काही लोकांचं समजा वोटिंग गावात आहे पण आमच्याकडची वस्ती भरपूर आहे आणि इथे आमच्याकडे गार्डन नाही आहे. तर मला प्रामुख्याने गार्डन करण्याची इच्छा आहे, कारण इथल्या मुलांना पण खेळता येईल तिथे आणि एक आमच्याकडे आरक्षित जागा पण आहे. तर मी गटारं आणि गार्डन यासाठी जास्त प्रामुख्याने लक्ष देईन. त्याच्यामुळे मुलांना खेळायला एक जागा होईल आणि जी वयस्कर लोक आहेत ती लोक चालायला वगैरे पण फिरायला जाऊ शकतात तिथे.
वेळ कमी मिळालाय आणि प्रचार करताना खूप धामधूम होत असेल, काय सांगाल?
गडबडच चालू आहे.
काय सांगाल एकंदरीत?
म्हणजे बघायला गेलं तर एकदमच कमी टाइम भेटला आहे, लोकसंख्या जास्त आहे, तरी आम्ही प्रयत्न करतोय. अगदी कालपासूनच सुरुवात झाली आमच्या प्रचाराला. आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन पोचायचा प्रयत्न करतोय आणि प्रतिसाद एकदम चांगला आहे.
राजकारणाची खिचडी झाली असं म्हटलं जात आहे, या खिचडीमध्ये आपलं निभावं लागेल, काय वाटतं?
आता मला तर असं वाटतं लोकांनी काम बघितलं पाहिजे आणि लोकांनी आमचं पहिलं पण काम बघितलेलं आहे की जर आम्ही निवडणुकीत सामोरं जातोय आणि आमची करण्याची इच्छा आहे तर नक्कीच आम्हाला त्याचा चांगला रिस्पॉन्स मिळेल.
मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस यांना तुम्ही वोटिंग करा. वरती रमेशभाई कदम नगराध्यक्षासाठी उभे आहेत आणि माझ्यासोबत शौका कादरी उभे आहेत. तर 3 तुतारीला मतदान करून आम्हाला भरघोस मताने निवडून द्या, इतकीच इच्छा प्रकट करते.
ओके.